प्रकल्प उभारणीसाठी तिप्पट झाडांची कत्तल केल्याचा आरोप चिखली तालुक्यातील देऊळगाव धनगर कळवना शिवारातील प्रकार तक्रारकर्त्यांच्या आरोपात तथ्य नाही आर एफ ओ अभिजित ठाकरे शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा व्हावा यासाठी राज्यात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पूर्णांक शून्य राबविण्यात येत आहे त्यामध्ये राज्यात विविध ठिकाणी सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारणीचे बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली तालुक्यातील देऊळगाव धनगर कळवना शिवारामध्ये कत्तल केली जात असल्याचा आरोप पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष विजय गवई यांनी केला आहे अवैध कत्तल करणाऱ्या संबंधित व्यक्तींवर चौकशी करून कारवाई करण्यात यावी त्याचबरोबर दोषींना पाठीशी घालणाऱ्या वनविभागातील अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करण्यात यावी अशी मागणी विजय गवई यांनी केली आहे आहे अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिला शासनाच्या माध्यमातून सौर ऊर्जा वाहिनी प्रकल्प हा देऊळगाव धनगर या गावापासून बाजूला असलेल्या कळुना परिसरामध्ये सुरू आहे या परिसरामध्ये जो प्रोजेक्ट सुरू आहे त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून या ठिकाणी एफ क्लासच्या जमीनवर हा प्रोजेक्ट प्रोजेक्ट सुरू असताना या ठिकाणी शासनानं तेरा बा झाडं हे आपण या ठिकाणून तोडावेत आणि त्याची विल्हेवाट लावावी असे निर्देशित केल्याच्या नंतरसुद्धा या ठिकाणी आपण बघतो ह्या ज्या संपूर्ण परिसरामध्ये तीनशे झाडे नाही तर संबंधित क्षेत्रामध्ये या ठिकाणी संब, संब, हजार ते बाराशे झाडं होती त्या सर्व झाडाची ठिकाणी या ठिकाणी कत्तल झालेली आहे शासनाच्या काही आपल्या या फॉरेस्टच्या काही अधिकाऱ्यांना मी या ठिकाणी अगोदर भ्रमणध्वनी त्यांना या ठिकाणी तक्रारी केल्या त्यांनी त्या तक्रारीची दखल घेऊन काल परवा या ठिकाणी लोक पाठवलेत काल या ठिकाणी आर एफ ओ आले होते ज्यांचं नाव अभिजित ठाकरे परंतु अभिजित ठाकरेच्या माध्यमातूनच उर्वरित झाडाची विलेवाट या ठिकाणी झालेली आहे ठेकेदाराशी संगणमत करून ठाकरेंना या ठिकाणी झाडाची विलेवाट लावलेली आहे काल या परिसरामध्ये आम्ही पाहणी करण्यासाठी आलो असता ठाकरे पण या ठिकाणी उपलब्ध झाले त्यांनी या ठिकाणी तक्रारकर्त्यांना आणि आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना सुद्धा या ठिकाणी धमकवण्याचा त्यांना प्रेशराईज करण्याचा प्रकार या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी केला त्या अनुषंगानं आम्ही त्यांच्या सिनियर ऑफिसरशी काल बोललो त्यांच्या सिनियर ऑफिसरनं काल लगेच दखल घेताना या ठिकाणी रात्रीची गस्त लावली परंतु त्यांनी आज आम्हाला सकाळी त्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलताना हे सांगितलं की आमचे लोक त्या ठिकाणी पंचनामा करतायत पंचनामा करून सगळं काही सत्य आता बाहेर येईल परंतु आज सकाळपासून आम्हाला या ठिकाणी काही बोलवण्यात आलं नाही पण आज आम्ही परत या ठिकाणी जेव्हा आलो तेव्हा आमच्या असं निदर्शनास आलं तर या ठिकाणी कुठलाच पंचनामा होताना आम्हाला दिसत नाही उलट पक्षी या ठिकाणी जे काही झाडं तोडलेले आहेत त्याची परत विल्हेवाट जेसीबीच्या माध्यमातून या ठिकाणी लावण्यात येत आहे म्हणजे एकीकडे तक्रार करत्याचं म्हणणं ऐकून घ्यायचं आणि परत आपली जी कृती आहे ती कृती या ठिकाणी फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे म्हणून जी झाडाची कत्तल झालेली आहे जे परवाना झाडांची या ठिकाणी वाहतूक होऊन चिखली शहरातील एमआयडीसी परिसरामध्ये ती विकल्या गेलेले आहेत ते कोणाच्या माध्यमातून विकल्या गेलेल्या आहेत आणि कोण विकलेल्या आहेत याची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर आणि त्या संबंधित ठेकेदारावर तात्काळ गुन्हा नोंदवावा अशी आमची या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं विनंती वजा मागणी आहे सौर ऊर्जेसाठीचा सा, महाराष्ट्र व केंद्र शासनाचा एक कालबद्ध आणि पथदर्शी असा प्रकल्प ज्याच्यामध्ये जिल्ह्यातील काही निवडक ठिकाणी शासकीय जमिनीवर सौर प्रकल्प उभारण्याचे ठरवण्यात आलेले आहे त्यासाठी संबंधित यंत्रणेला सदरची जमीन हस्तांतरित करण्यात आलेली आहे व सदरच्या जमिनीवरील झाडे झुडपी शंभर टक्के क्लिअर करून शंभर टक्के ती जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी सौर प्रकरणं सौर प्रकल्प जो आहे तो उभारला जाणार आहे तर त्यासाठी संबंधित यंत्रणा वन विभागाकडे अर्ज करून त्या ठिकाणची संपूर्ण झाडी झुडपी काढून घेण्याची वृक्षतोड परवानगीसाठी अर्ज करतात त्याप्रमाणे वन अधिकारी त्या ठिकाणी जाऊन पुनश्च एकदा त्या झाडांची मोजणी करतात व मोजणी अंती पंचनामा झाल्यानंतर तितक्या झाडांना म्हणजे त्या ठिकाणी असलेल्या संपूर्ण झाडांना वृक्षतोड परवानगी देण्यात येते अशाच प्रकारची वृक्षतोड परवानगी देऊळगाव धनगर या ठिकाणी सुद्धा देण्यात आलेली आहे त्या ठिकाणी एकही झाड उभं राहणार नाही हे प्रकल्प यंत्रणेला सुद्धा अपेक्षित आहे आणि हेच त्यांनी वन विभागाला सुद्धा सांगितलेले होते की या ठिकाणी एक सुद्धा झाड यानंतर राहणार नाही कारण की ते सौर ऊर्जा असल्यामुळे तिथं सावलीचं काम नाही तर त्याप्रमाणे त्या ठिकाणावरच्या संपूर्ण झाडाच्या तोडीची परवानगी देण्यात आलेली आहे त्याप्रमाणे नियमाप्रमाणेच त्या ठिकाणची झाडं तोडण्यात आलेली आहे सदरचा प्रकल्प हा शासनाचा प्रकल्प असल्यामुळे सदरच्या यंत्रणेला वृक्षतोड परवानगी घेण्यासाठी कुठल्याही प्रकारचे शुल्क द्यावे लागले नाही किंवा कुठल्याही प्रकारचे शुल्क द्यावे लागत नाही सदरच्या ठिकाणी एक वृक्ष तोडण्याची परवानगी देण्यासाठी जी प्रक्रिया आहे तीच प्रक्रिया राबून एक हजार किंवा तीनशे वृक्षाची परवानगीसुद्धा देण्यात येऊ शकली असती त्यामुळे तक्रारकर्त्यांचे जे म्हणणे आहे कि त्या की त्या ठिकाणी हजार झाडे होती आणि तीनशे बारा झाडांची परवानगी देण्यात आली यामध्ये तथ्य नाही धन्यवाद